गाड्या सुटल्या. नायकेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होणार एक नंबरचा मानकरी? अलीकडे हरणे, पलीकडे आमदार, इकडे बावरे, तिकडे चेतक. लढत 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 झाली. काटा मागण्या गाडी आले, काटा की लढत झाले. अलीकडे राणा आणि लक्षा, पलीकडे बावरे आणि शिवा, तिकडे आमदार आणि चेतक. पंचम क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांक पाच नंबर पटकवला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न गणेश पलवान वाटेगाव या गाडीचा या ठिकाणी पंचम क्रमांकाला. सुंदर असा आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. चार नंबरचे मानकरी ठरले. आज क्रमांक तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी श्री रामचंद्र यशवंत गायकवाड श्रीकांत नारायण पाटील शेहेचाळीस शहात्तर अकुर्ले या गाडीचा चौथा क्रमांकाला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर असं मैदान संपन्न झालं श्री नायकेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आणि या मैदानातले तीन नंबरचे मान पटकवला. तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कुमारी दुर्वा अर्जुन पाटील बागायची वाडी या गाडीचा आजच्या मैदानात पंचम तीन नंबर आला. आजच्या मैदानात दोन गाड्यात काटा कीर लढत झाले. दोन गाड्यात लढत झाली आणि त्या लढतीमध्ये दोन नंबरचे मानकरी ठरले. दोन नंबर पटकवला. तास क्रमांक चार वर धावली गाडी भैरनाथ प्रसन्न नेरले देवाजुबे पाटील नेरले या गाडीचा द्वितीय क्रमांक आला आणि नायकेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केला एक नंबरचा मानकरी एक नंबर पटकवला. तास क्रमांक तीन वरून आली गाडी रणवीर सिंग गायकवाड सुपात्रे मानसिंग दादा गायकवाड सुपात्रे या गाडीचा आजच्या मैदानात एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकांचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. आपण या ठिकाणी आला, मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल या बक्षीस.